हाके प्रकरणात आरोपींना 24 तासांचा पोलीस ताबा, नगर न्यायालयाचा निर्णय. हाके प्रकरणातील आरोपींना 1 दिवसाची कोठडी. नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या लक्ष्मण हाके यांच्यावरच्या हल्ला प्रकरणी आरोपींना अखेर न्यायालयात हजर करण्यात आलं. या हल्ल्यातील आरोपी गोरख दळवी, गणेश होळकर आणि संभाजी सप्रे यांना आज Ahilyanagar येथील न्यायालयात न्यायाधीश DK. Patil madam यांच्यासमोर उभं करण्यात आलं. या आरोपींच्या बाजूने advocate Mahesh Tawale, advocate Sanjay Walekar, advocate Satish Gite, advocate Swati Jadhav आणि ॲडव्होकेट योगेश नेमाने यांनी जोरदार युक्तिवाद केला. सुनावणीत पोलिसांनी कठोर भूमिका घेत आरोपींना चौकशीसाठी कोठडीची मागणी केली. शेवटी न्यायाधीश DK. Patil madam यांनी आरोपींना 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून 29 सप्टेंबर 2025 पर्यंत ते पोलिसांच्या ताब्यात राहणार आहेत. या निर्णयामुळे प्रकरणाला नवं वळण आलं आहे. आता चौकशीतून आणखी कोणते धक्कादायक तपशील बाहेर येतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.